श्री महालिंगेश्वर देवाच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक लोकनियुक्त सरपंच सौ सारिका मारुती पाटील आणि श्री मारुती हुल्लाप्पा पाटील, युवा नेते. जिरगा येथील श्री महालिंगेश्वर देवाच्या यात्रेला दिनांक बारा पासून सुरुवात. जिरगा येथील श्री महालिंगेश्वर देवाच्या यात्रेला दिनांक बारा पासून सुरुवात होत आहे. रविवार दिनांक बारा रोजी मांडव पालखीचे आगमन, आंबील बोने नैवेद्य, मिरवाड. दिनांक तेरा रोजी मुख्य दिवस महापूजा, दिनांक चौदा रोजी करतोडणे असे कार्यक्रम होणार आहेत. यावेळी महापौराणिक कन्नड नाटक, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, लहान मोठा गट, धावणे स्पर्धा, सायकल स्पर्धा घेण्यात येणार आहेत. प्रवेश फी दिनांक अकरा रोजीपर्यंत स्वीकारल्या जातील. तरी सर्व भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात येत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.